विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
विठ्ठलाच्या पायी झाली वीट भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी झाली वीट भाग्यवंत.
अरे झाले का फुलं तोडून?
झालंच.
अरे मी फाटीवर चाललोय.
फाटीवर चालले ना, इकडे जरा फुलं पडू राहिले बाई यांच्या नादात.
हा तू अजून आत्ताशी देवपूजाच चालली का?
पूजा नाही चालली अजून, पूजा व्हायची आहे. फुलं तोडू राहिले, तुम्हाला दिसू राहिलं का? आणि तुम्ही ना आज लय माझ्या मागं टुमणं लावू नका. आज हे एका आषाढी एकादशी, मला विठ्ठल रुक्माईची जरा ना शांतीने पूजा करू द्या. बाराही महिने तो संसाराचा राडा माझ्या माडाला हाच लावलेला.
अरे मग घे करून लवकर,
मला अजून विठ्ठल रुक्माईला बी जायचंय.
मला मी फाट्यावर येतो जाऊन.
फाट्यावर चालले का तुम्ही?
हा काय?
एक काम करा, येतानी केळे, रताळे, शेंगा, खजूर, सफरचंद, राजगिऱ्याचे लाडू, वेफर्स.
हा हा अरे हे खाणं आहे का काय आहे? उपास आहे ना, उपासाला एवढं आणायचं का? राजगिरीचा केळ सफरचंद काय काय सांगती, माया ते ध्यानात नाही राहिले. यादी देतो का दुकान घेऊन येऊ का?
तुम्हाला नसेल लागत पण मला लागत आहे एवढं सगळं खायला.
अरे कशाला त्या पांडुरंग बोजा टाकी ती, उपास तरी धरती कशाला?
आ ते रताळे बी राहिले, रताळे रताळे बी राहिले, रताळे बी आणा लक्ष करून.
भाकरी खा ना भाकरी.
रताळ्याचं आणि बटाट्याची शिरा करायचा आहे.
बर बर येतो घेऊन. आणि ते तुला ते कानातलं मग.
आणि ऐका, ते कानातल्याच मला तुम्हाला सांगायचंच राहिलं.
हा हा तू नको येऊ.
नाही नाही ऐका, लय दिवस झाले इतक्या एकादशा गेल्या, पण तुम्ही कधी मला म्हणले नाही की चाल तुला आज एखादा सोनं करतो गुंजभर.
हा हा हा
मला माहित नाही, आज मला पहिले कानातले रिंगा करायच्या आहे, दुसऱ्या करायच्या आहे, या बदलायच्या आहे. तेव्हा लवकर या, आपण दोघं जाऊ आणि रिंगा करून आणू.
तू येऊ नको, मला सगळं कळतंय रिंगा कशा करायच्या काय करायच्या. तू घरातला आवरून घे. वाजीशीन दुपारच्या दोन आणि अख्खा बाजार सांगितलाय मला. मला ती आणायला तर जाऊ दे, आणले होतं करशील ना. आता ते किती वाजल्या अजून फुलं पूजाच चालली तुझी, कवर चालणार आहे पूजा?
का मी तुम्हाला जर कधी म्हणले मला यायचं तुमच्या सोबत, तुम्ही नाही काऊन म्हणता असतो मला? हा मी आणतो मी आणतो मी आणतो.
अरे तुझं आवरतच नाही ना, इथंच बारा वाजत तर तिथं काय करशील तू?
हा
हा
तिथं काय करशील मग? तुमच्या घरात मला एकटीलाच पाहावं लागत ना सगळं. तुम्ही एका कामाला तरी हात लावतात का?
आणि लोक, अरे तू एकटी पाहतीन लोकांच्या घरात का लय बाय माणसं लावल्यात काय? हा काय अर्ध्याच्या वर काम करतेत कोणी?
बाई माणसं सारे अर्ध्याच्या वर काम करतात.
अर्ध्याच्या वर नाही करीत, सगळ्याच्या घरात एक एकच बाई माणसं आहे, जे ते ज्या त्याच्या पद्धतीने करतय.
हा
हा तू मला लागली सांगायला.
माणसं आहे ना माणसं, सारं बाहेरचं सामान आणून देतात.
आणि मी आपला उठून आंघोळीला पाणी ठेवतो, तुला आंघोळीला पाणी ठेवायला लागत आहे आणि मला सांगती.
मग काय उपकार करतात? मग ठेवलं तर काय आलं? हा
मी येतो फाटेहून, लय उशीर नको करू आता, तो तुला आवर पूजा करून घे. हा मी फराळीचं करतो आणि तुला त्या रांगा कानातल्या रिंगा पण करून घेऊन येतो सोनारकडे जाऊन.
हा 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 आणि जर चांगले आणा, अशा बारीक पुचक्या न करून आणू.
अरे चांगल्या आणतो, आत
या मो या बारीक आहे जर याच्यापेक्षा मोठ्या करा.
त्याच्यापेक्षा मोठ्या आणतो बस ना.
नशीब आज पांडुरंग पावला मला.
अरे पण ते देवा देवाकडे पाहून तर मग आता करावं लागत, नको बुवा देवाला बी खोटं बोलायला.
हा जा मग लवकर या बरं का.
येऊ का मग? लवकर जातो.
हा
हे का आता पिशवी विशवी घेतली बाजाराची, येतो मग मी. हा अरे नाही, अजून जर निघू दे मला.
आता फाट्यावरच जाऊन बसू नका, रिकामे कुटाने करत तिकडत नाही तर.
चल येऊ का रे?
हा, आणि लवकर या आणि सांगितलेलं सगळं लक्ष करून आणा, नाही तर तुम्हाला फराळाचं मिळणार नाही.
अरे आणतो ना सगळं, आता घेतली ना तू सगळी यादी डोक्यात लिहून.
हा, मग घेतली आणि आणलं तर काय माझ्यावर उपकार केला नाही. मी एकटी काही खात नाही, तुम्ही बी खात्यात. हे बघा कुठं चाललंय, लक्षात ठेवा.
अरे याचा नको विचार करू, हे निघतं दिसायला आहे, खात नाही, फक्त थोडंच खात.
हम्म. हा हा हम्म, वानघोशे वानघोशाच्या वर तर खाणं आहे.
आता काय मोठी यादी सांगितली, हा हे खाणं आहे का काय? हा अरे असा उपास धरले हो, काय तो पांडुरंग म्हणे का हो पाहायचा आपल्याकडे तो.
ओ पांडुरंग माझ्याकडे पाहतो बरोबर, तुम्ही माझ्या खाण्यावर जाऊ नका, मला हे सगळं लागत. आणि दुसरी गोष्ट, लवकर या. आज आपण दोघं आहे ना विठ्ठल रुक्माईला जाऊ जोडीनं. सारी दुनिया विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाते, तुम्ही कधीच मला घेऊन जात नाही. आज मला जायचंय.
अरे त्या विठ्ठल विठे उभा आहे.
विठ्ठल उभा नाही बघा, विठुमाई सोबत कसा असा उभा आहे, विठुमाईला सोडून कुठं जात नाही. आणि तुम्ही एकटेच बोकळत राहतात, उठसूट चालले फाट्यावर.
अरे ती रुखमाई त्या विठ्ठलाचं ऐकत नाही सगळं, तू ऐकते का माझं काही? हा
हा, मी नाही ऐकत तुमचं. कोण ऐकत मग? कोण ऐकत तुमचं? हा
अरे तारे तसं नाही म्हणायचं, तुला मजाक मजाक म्हणलोय मी,
हम्म, माझ्या काही बी मजा करत राहता तुम्ही.
तुझ्या डोक्यात लगेच येतं.
हम्म.
तुझ्याशिवाय कोण आहे रे मला?
हम्म.
मी तू आवरून घे, मी आलो फाट्यावरून सगळं फराळीचं घेऊन.
हम्म.
हा आणि ते पूजा बिजा आवर, जाऊ तुला नेतो मी मंदिरात.
हा हा, लवकर या फक्त.
येऊ का मग? आता जाऊ देते का इथंच गोळ गोळ घालीत बसती?
आता मी काय बोलले तुम्हाला जा म्हणून राहिले ना, लवकर या फक्त.
तू आवर लवकर, जाऊ आपण मंदिरात.
ते तोंडातून निघलं नाही बाया तुमच्या, की तूच माझी विठ, तूच माझी विठू आई आणि तूच माझी रुक्मिणी म्हणून. हम्म, जा.
आहे ना बाबा, तूच आहे माझी सगळं, पण तशी वाघ.
हा जा. हा हा, खरंच खऱ्याची दुनिया नाही बाई, खऱ्याची खऱ्याची दुनिया नाहीये. जा आणि लवकर या. आणि गाडी जरा हळू चालवा, लय जोरात असते तुमची गाडी, लोक पाच जा समोर उडवताना एखाद्याला नाही तर.
चला ना, आणा चुली मोर टाका सरपण.
आलो ना. बर बर, तू काय इथं
हा ठेवा.
काय झालं?
अं, चला पा- आपल्याला जायचंय, चला. आता कधी करता सोनं? आता चाळीस एकादशी गेल्यात, आज आखाडी एकादशी आहे, आज सोनं करा.
अरे करतो ना.
आता डब्यात पैसे साठले तेवढे घेऊन जा आणि ते करा.
डबडा घेतो, त्या डबड्यात लय पैसे केले घेते.
हा मग दोन तोळे व्हायला पाहिजे, दोन तोळे.
दोन दोन तोळेच करू, जातो फाट्यावर.
सोनाराच्या दुकानात जा, फाट्यावर हिंडायला नका जाऊ.
फाट्यावर राहायचे ते दुकान सोडणारच.
हा मग सोनाराच्या दुकानात जा आणि दोन तोळे करा.
बर बर.
चाळीस वर्षे लागले दोन तोळे करायला.
चाळीस वर्ष आपल्या माग काम किती येत?
लय सारा कार
कोंबड्या ते बकऱ्या,
सारा कारभार आपल्याकडे मेखरीचा.
कुत्रे
हा सगळं ह्यो कारभार नाही, मेखरीचा कारभार आपल्याकडे.
आणि सारं पाहावं लागायचं तेव्हा चांगलं होत असतं माणसाचं.
हा म्हणून तर सरपंच केलं तुम्हाला ह्या कारभारासाठी.
सरपंच नाही मी, मी कार्यकर्ता.
का कारभार कोणता करता तुम्ही?
काय सांगू आता तुला, काही नाही सांगू शकत मी.
हा डबडं घेऊन जाते गल्ला आणि दोन तोळे सोनं करून आणा.
बर.
चाळीस वर्ष झालं सोनं करतो सोनं करतो.
बर बर बर
हा घेऊन जाते पैसे आणि दोन तोळे सोनं करा.
बर बर बर
आणि मग विठ्ठलाचं आणि पांडुरंगाचं नाव घ्या, कामाला पावलं म्हणून विठ्ठल पांडुरंग.
बर.
देवा हो महाराज, झाला का बाजार?
हा, हे काय बाजार घेतला.
अहो आखाडी एकादश आहे, द्या ना जरा. आणि तुम्ही कुठं तांबाटे, शेवगे, शेंगा, तिकडं कोथंबीर, बटाटे.
अहो, उपासाचा बाजार आम्ही रात्रीच केलाय.
अहो
ह्यो उद्याच्या रात्रीचा बाजार आहे.
म्हणजे उपास झाले याच्यावर पडायचं होय आता. काय तुम्ही बुवा, काय द्यावा? हा होय सांगा तुम्ही यांना सांगा. अहो उपासाचं घ्या. हा हो तात्या सांगा यांना, उपासाचं घ्या, उपासाचं. काय रात्री घेतलंय आज देव पाहून का तुम्हाला? उपास धरा, उपासाचं न्या, आमच्या सारख्याला द्या घेऊन. हा निघा निघा. मग उपासाचं घ्यायचं तर हे काय?
बाया बसल्या का? फराळ पाणी झालं का? झालं का? नमस्कार करते. आज एकादशी आहे. हा. बाया मला दे ना मूठभर धाने, मी बी पेरते.
आमची सासूबाई बसल्या तिथं, विचारा त्यांना.
भया आता काय त्यांना विचारा, मूठभर धाने द्या मला पेरायचे. हा झालंय का? एवढंच करू राहिले का?
थोडं करायचं, एवढा वाफा करायचा.
हा वय, तेवढीच खायपुरती कोथंबीर होईल मला.
अहो, काय काम करता?
हा ना
चला, आज आषाढी एकादशी, काही देव धरम आहे का नाही तुम्हाला?
चला ना पंढरपूरला यायचं का नाही तुम्हाला?
चला मंदिरात जाऊ पाया पडायला.
भया मला यायचंय, पण हे म्हणले की जाऊ आपण दोघं जोडीनं.
मग
मी म्हणलं चल बाय जाऊ जोडीनं.
काय खरंय त्या नानाचं? नाना कवाच पेरायला गेले तर.
हा आता बाई, आणि मला म्हणले तुला मंदिरात घेऊन जातो विठ्ठल विठ्ठल रुक्माईच्या.
मग अजून नानाची किती पेरणी बाकी आहे. ते सकाळीच गेलेत पेरायला, आता आमचं बी राहिलं नाही पेरायचं.
बाई काय माणूस आहे बाई, मला म्हणले जायचं मंदिरातून गेले प्याराला. हाय का आता
मग आता त्यांच्या माग काम आहे तसं म्हणावं लागतं तुम्हाला.
बाई, मला नुसते हा हा म्हणतात, काय तर खरं आहे.
त्याच्यासाठीच आम्ही तुम्हाला घ्यायला आलो. प्रवचन आहे मंदिरात, चला ना मग आता.
चला मग आता काय त्यांच्या भरोश्यावर कुठं बसू मी. चल
हा, ज्योती पण चल बरं
ते ज्योतीला पण घेऊ आपल्यासोबत.
हा चला तुम्ही बी.
तू पण. हा,
चला, आमच्या सासूबाईंना विचारते ना त्यांना.
हा विचारा.
विचारा ना.
घेऊन जाऊ का मंदिरात? हा प्रवचन ऐकलं आणि आले. हा आणि मला जरा धने द्यायची विसरू नका मुठभर.
चल ग ज्योती, चल.
हा चल येतो प्रवचन ऐकून जरासं.
ही म्हातारी परत बडबड करी म्हणा आल्या मोकाऱ्याने घेऊन गेल्या.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सब संतन की जय. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे कीर शरीरे लोण कीजे. ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील ही अतिशय महत्त्वाची ओवी आहे. आणि आज एकादशी निमित्त या पांडुरंगाच्या मंदिरात तुम्ही माय भगिनी सर्व माता भगिनी सगळे प्रवचन ऐकण्यासाठी जमलात तेव्हा सर्वांचे मी आभार मानतो. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे खीर शरीरे लोण कीजे. माऊलीने सांगितलेलं आहे काय, ठाईच बैसुनी करा एक चित्त, म्हणजे पंढरपूर काशी आळंदीला काही जाण्याची गरज नाही. माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी. आईबापाची सेवा जरी घरी बसून केली तरी पांडुरंग आपल्याला घरी बसून दर्शन देतो. तुम्ही म्हणता राजू महाराज कसं काय शक्य आहे, आम्हाला पुरावा सांगा. मी पुराव्याशिवाय बोलतो, असं चुकीचं काही बोलत नाही, कारण ही नारदाची गादी आहे. याचा अर्थ असा आहे, मायबाप केवळ काशी म्हणजे आईबापाची जर सेवा घरी बसून केली तर पांडुरंग कसा घरी येतो ऐका. पुंडलिकरायाने काय केलं, पुंडलिकरायाने काय केलं, मायबापाची अशिक्षित मायबाप असताना का त्यांची घरी बसून त्यांची सेवा केली. भगवंत चंद्रभागेत पुंडलिकरायाला भेटायला आला आणि सांगितलं, अरे पुंडलिका मी आलोय. परंतु त्यांनी सांगितलं माझे मायबाप आत्ताच मांडीवरती झोपी गेले आहेत, त्यांची सेवा क करून करून आणि मी जर उठलो तर माझी निद्राभंग होईन, मग मी जाऊ का? थांबा देवा, व्यवस्था करतो. भिरकाविली वीट विगे झाले अठ्ठावीस, अजूनही न मन तिष्ठत. त्या विटेवर आजही जाऊन बघा अठ्ठावीस युग पांडुरंग उभा आहे का? त्या माये आई बापाच्या सेवेचं कर्ज त्या पांडुरंगावरती झालं, म्हणून पांडुरंग त्याच्या तिथे आले आणि त्याच्या आईबापाच्या सेवेचं कर्ज पाहून धन्य झाले. त्याच्यामुळे सांगितलेलं आहे कुठेही जायची गरज नाही. म्हणून नामस्मरणाला कलियुगामध्ये खूप महत्त्वाचं आहे. नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे. हे जन्मांतरीचं पाप जळून जायचं असेल ना, या कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप किंमत आहे. तुम्ही काय करा, कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
आपलं काम करत असताना फक्त नामस्मरण करीत राहा तरी देखील आपल्याला भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलेले. आणि ज्ञानेश्वर माऊलीने काय सांगितले, तो आधी जरी दुराचारी सर्व उत्तमची अवधारी जैसा बुडाला महापुरी न मरतू निघाला. मनुष्य वाईट असला, क्रूर असला, पापी जरी असला तर तो का म्हणतो, जर माझ्याकडे आला तर मी त्याला वाचीन. कसा वाचीन? जसं नदीला पूर यावा, पूर आल्यानंतर दगडं मग भिंती पडतात, लाकडं वाहून जातात, पण लवाळा वाहून वाहून जातो का? मायबाप माऊली सांगा तुम्ही, नाही जात. लवाळा पूर गेल्यानंतर परत उठतो. तसं जर तुम्ही मला शरण आले लवाळ्याप्रमाणे तर मी तुम्हाला वाचीन. मग कोण वाचलं? आता थोडक्यात उदाहरण सांगतो. एक वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, पांडुरंगान कानुपात्रेला मंदिरात जागा दिली. का दिली होते कानुपात्रेला जागा सांगा ना तुम्ही. एक वेशेची मुलगी होती, पण तिनं ज्ञानोबारायाच्या शब्दावर विश्वास ठेवला, संतांच्या शब्दावर विश्वास ठेवला, म्हणून ती संतांना लीन झाली आणि त्या पांडुरंगाच्या चरणी तिनं मंदिर सोडलं नाही, कायम तिनं भजन रात्रंदिवस केलं, म्हणून तिथं तिला आज समाधी आहे. कधी गेलं तर पांडुरंगाचं दर्शन आधी होत नाही, पण पहिलं कानुपात्रेचं मंदिर म दर्शन होतं का, तर ती पांडुरंगांनी तिला लीन करून घेतली आणि ते तिथं झाड उगलेलं आहे कानुपात्र्याचं. आजही गेल्यानंतर बघा तुम्ही जाऊन तिथं गेल्यानंतर कानुपात्राला भगवंत पांडुरंगाने लीन का करून घेतलं? तिचं भक्ती तेवढी केली, ती भक्तीचं तिला तेवढं तिनं पुण्य भेटलं, म्हणून वेशी जरी मुलगी असली तरी तिला कानुपात्राला तिनं आपल्या चरणाजवळ जागा दिली. एवढं लक्षात ठेवा. म्हणून आपण जरी भगवंताचं चिंतन केलं, नामस्मरण केलं तरी भगवंत आपल्याला जागा दिल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात राहिलं? विठ्ठल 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 विठ्ठल.
चला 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 पुढे चला चला चला.
अहो सोनं करायचं, सोनं.
बर बर बर, या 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 या, बसा बसा बसा.
हा, सोनं करायचंय.
काय घ्यायचं बाबा?
हार घ्यायचा हार.
हार घ्यायचा बाई.
हा.
बर, दाखव रे सुशील. बघा कोणता घ्यायचा बघा.
हा, हेच बरं आहे, हेच.
हे घ्यायचं आहे का?
हा.
बर, वजन करून दाखवू का याचं मग?
हा, दोन तोळे बघा ना असेल तर.
हा, हे दोन तोळ्याचा आहे हा.
हा, द्या पैसे मग आता.
हा.
काल सकाळी दिलेले पैसे
हा.
हे हा हे अख्खे तेरा हजार येतं, हे द्या.
हा. बर. अहो बाबा, पण हे तेरा हजारात नाही येत.
मग
याला लागत आहे जवळजवळ नव्वद हजार रुपये.
काय करायचं?
मग नको नको, मग नको नको आम्हाला एवढं महाग आहे.
दुसऱ्या एकादशीला घेऊ नका.
दुसऱ्या एकादशीला करू.
बर.
आमच्याच्याने नाही रेटत, आम्ही पैसेच असो आणि मोरच्या एकादशीला करू.
हा.
चाळीस चाळीस एकादशी गेल्या, आखाडी एकादशी चाळीस गेल्या तरी यांनी सोनं नाही केलं.
बर बर. हा. बर.
आता बी पैसे कमी पडते तर मोरच्या एकादशीला करू.
मग तुम्हाला हे तेरा हजारात एवढं नाही यायचं, पण मी थोडंफार देतो तुम्हाला दोन ग्रॅम.
नाही नाही, तुमचं नको आम्हाला, तुमचं नको.
आपलं काय करायचं फुकट नको.
हा, नको.
बाबा आज भाव नव्वद हजार रुपये सोन्याला.
हा.
तेरा हजारात काय तुम्हाला दोन तोळे यायचे नाही तर.
राम राम
मग
राम राम नाना, राम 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 राम.
गरजे पाटील, काय भानगड आहे?
काय नाही, हे बाबा आणि आजी आले सोनं करायला, त्यांना दोन तोळे सोनं घ्यायचंय.
हा
पण काय, पण त्यांच्याकडे तेराच हजार रुपये.
हा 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 हा
तर आता सोन्याचे भाव वाढल्यामुळे काय ते दो तेरा हजारात तेवढं होत नाही.
नाही होत.
तर त्यांना मी सांगितलं तुम्ही हे नसलं घ्यायचं घेऊ नका, पण माझ्या पदर त्यांना दोन ग्रॅम देतो मी. आज आषाढी एकादशी आहे ना, चला विठ्ठल रखुमाईचं पहिलेच गिऱ्हाईक आले तर त्या हिशोबाने देतो म्हणलं दोन ग्रॅम माझ्या पदर.
आहे आहे गरजे पाटील,
असं चाललंय.
नाही नाही, आम्हाला नको तुमचं तसं नको आम्हाला.
तुमचं तुम ऐका, तुमचा भाऊ तसं
हा,
हा
माझं बी झालंय, माझी बी इच्छा यांना दोन ग्रॅम सोनं माझ्या बी पदर देणार आहे मी.
बर.
तर तुम्ही असं करा, तुमच्या पदर दोन ग्रॅम आणि माझ्या पदर दोन ग्रॅम यांना दोन सोनं द्या.
हा
हा, आज आखाडी एकादश आहे,
हा
नको नको, फुकट नको.
आज पांडुरंग आपल्याला पावलेला आहे. बाबा ऐका, तुम्ही आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी घ्या. जेव्हा तुमच्याकडे तेवढे पैसे होते तेव्हा म्हातारीला करा, पण आज आम्ही तुम्हाला दोन दोन ग्रॅम सोनं देतो.
तुमचं तसं नको आम्हाला.
नाही नाही आजी, काय नाही काय नाही, आम्हाला विठोबा रखुमाई पावन झालेत.
हा
हा सोना करा तेवढं मग. हा द्या त्यांचे पैसे मागे द्या, द्या राहू द्या तुम्हाला पैसे.
देऊ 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 देऊ. हा पैसे घ्या. हा
हा
बरं, ठीक आहे का?
द्या त्यांना दोन.
बाबाला आणि हे आजींला, हे तुमच्यातर्फे आणि माझ्यातर्फे दोघांना देऊन टाकले.
आईला चालेल चालेल चालेल.
कल्याण होईन तुला
आज नाना काय झालंय,
हा
सव्वा
आषाढी एकादशी विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालं सकाळ सकाळ.
झालंय आपल्या साक्षात विठ्ठल रखुमाई आपल्या दुकानात आलेत.
हा हा
या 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 तुम्ही
हे माझ्या बाप्पा विश्वास
या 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 या
या सावकाश जा,
विठ्ठला
या
कल्याण.
बाबा, तुमचा पंचा राहिला पंचा. या. हा सावकाश जा सावकाश जा.
सावकाश जा, सांभाळून न्या सोनं.
अक्षरशः विठ्ठल रखुमाई आपल्या.
आषाढी एकादशीचं आज दर्शनच झालं बा विठ्ठल रखुमाईचं नाना.
हा गेले दोन दोन ग्रॅम, पण देव आपल्याला पावन होणार आहे.
वा वा वा. हा बरोबर आहे,
इसरायचं नाही, आपला विठोबा रखुमाई कुठं चुकत नाही.
होईल ना.
एवढं दिलं तर एवढं देतो, ध्यानात राहू द्या, नाराज होऊ नका.
हा देईन ना.
येऊ का मग?
नाही नाही नाही. हा या नाना, या या या.
राम राम.
राम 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 राम.
विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताच तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली.
लय उशीर झाली. ता तारी लय आता आरडा वारडा करीन बाबा, काय करावं आता, लय उशीर झालाय बाबा. वादळ तर बाहेरच बसलंय.
करता रे, काऊन बसली?
तुम्ही काय म्हणले होते? लवकर येतो, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जायचे आपल्याला. आले का तुम्ही? अख्खा दिवस गेला, मी तुमची वाट पाहत बसले. मी मंदिरात जाऊन आले, मी प्रवचन ऐकून आले. हा, ते तुमचे केळे, ते रताळे, ते काहीच नाही आणलं, पण नुसती आपली साबुदाण्याची खिचडी खाल्ली. हा, कुठे गेले तुम्ही इतक्या वेळचे?
तारे ऐक ना, अरे तू मंदिरात गेलीस, अरे मला बी त्या सोनाराच्या दुकानात गेलो, मला विठ्ठल रुक्माई दिसले तिथं. अरे तुला ज्या गायात ते कानातलं करायचं होतं ना ते मी नाही केलं, नाही केलं.
नाही केलं? मला नाही माहिती, मला पहिले कानातले पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे तो आय ऐक ना,
सारा दिवस गेला तुम्ही घरी आले नाही. हा, मला माहितच होतं तुम्ही काहीतरी कांड करणार आहे आणि मला आज कानातले आणणार नाही म्हणून.
अरे तो ऐक बाबा, मग चुकी झाली, पण तू ऐक, ते पुढची तर कहाणी ऐक. अरे एक म्हातारा म्हातारी आलते, त्यांना आहे ना दोन तोळे सोनं करायचं होतं आणि त्यांनी तेरा हजार रुपये आणले होते, पण ते बाजार कुठं होता त्यांना माहीतच नाही. हा सोनाराने त्या म्हातारा म्हातारीला दोन ग्रॅम सोनं दिलं. माझं बी मन गेलं, विठ्ठलाने मन परिवर्तन केलं, म्हणलं नाना तू पण दे, मी पण त्यांना दोन ग्रॅम सोनं तुला जे करा कानातलं करायचं होतं ना ते त्यांना दिले. मी त्यांच्याच विठोबा रखुमाई पाहिले. मग आज लय भाग्य झाले तारे, लय आनंद रे, लय आनंद.
अगं बाया,
बस विठ्ठला मला दर्शन दिलं रे, तू दर्शन दिलं, भाग्यवान आहे मी.
ऐका ना,
बोल ना तारे,
खरंच तुम्ही लय चांगलं काम केलं, लय गुणाचे तुम्ही.
खरंच खरं म्हणते का?
हे बघ मला ऐका ना, मी बी आज प्रवचन ऐकायला गेले होते.
बोल ना. हा काय
महाराज काय म्हटले माहितीये का? तुम्ही विठू रुक्माईची सेवा करा, त्यांचे नामस्मरण करा, भले तुम्ही पंढरपूरला जाऊ नका, पण घरात आपले आईबाप असतील त्यांना जीव लावा, त्यांची काळजी घ्या, त्यांना सांभाळा, त्यांच्यातच खरे विठ्ठल रुक्माई आहे. आणि
तारे, अरे आई बापाच्याच रूपात होते ते, साक्षात दिसले.
हा खरंच
अरे विठ्ठला विठ्ठला, अरे माझ्या तारीला मी दोन कानातले आणू शकत नाही, पण आज माझ्या तारे एवढं परिवर्तन केलंस, साक्षात भेटला रे विठ्ठला.
खरंच रे विठ्ठला पाव. ऐका ना, काय म्हणते
काय तारे आज लय आनंद, लय आनंद मला विठ्ठल भेटला तारे,
मग, ऐका ना, आता मला आनंद झाला ना, मग चला ना आनंद.
लय आनंद तारे. माझ्या तारीत एवढा बदल म्हणले हो विठ्ठला.
ऐका ना,
अरे पंढरपूरला लय आलो पण आज मला तू हे पावला रे विठ्ठला, लय पावला. बोल तारे, बोल बोल, लय आनंद,
मी काय म्हणते, आता तुम्हाला आनंद झाला ना, हा सगळी पांडुरंगाची कृपा झाली.
सगळी कृपा कुठं ए तारे आता नाही, पुढच्या खाडीला पांडुरंग पांडुरंग खावा चला आता.
मग चला ना आता कानातले करून आणू, चला ना. ते ऐका ना, ते म्हणतात ना, जे का रंजले गांजले तयासी जो म्हणे आपुले, साधू तेथेच ओळखावा, देव तेथेची जाणावा.
काय
हा, आता तुम्ही म्हणताल एवढा बदल कसा झाला.
विठ्ठला,
सगळी ती पांडुरंगाची कृपा.
ची कृपा, सगळा प्रकाशच प्रकाश.
हा.
घ्या माऊली.
थांबा.
माझी रुखमाई विठ्ठला प्रकाश. चला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. नमस्कार रसिका मायबा प्रेक्षक हो, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. विलास पंडित मेहेकरीकर पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बोला.
मंडळी, तुम्ही आम्हाला कमी वेळेमध्ये भरपूर आम्हाला साथ दिली, अशीच साथ देत राहा आणि आमच्या भरभरून प्रेम करा. लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि पाहायला अजिबात विसरायचं नाही, कारण की आपल्याला ना अख्खा महाराष्ट्र पिंजून काढायचा, पण कसा चांगल्या पद्धतीने. तुम्हाला कसं गोडधोड आवडतं तसंच आम्ही पण तुम्हाला गोडधोड देणार आहे ना, पण कसं पाहत राहायचं, लाईक करायचं, शेअर करायचं का मॅडम?
हा, आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. आमच्या एपिसोडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा, म्हणजे आमचाही उत्साह वाढत जातो. धन्यवाद.